श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namosambhvami चॅनलमध्ये. रोज स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करावी? अनेक जणांच्या अशा कमेंट येतात की आम्हाला स्वामी सेवा करण्याची इच्छा तर आहे पण आम्हाला वेळ मिळत नाही. आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आम्हाला सकाळ संध्याकाळ देखील वेळ मिळत नाही. 15-20 मिनिटांच्या शिवाय जास्त वेळ देऊ शकत नाही किंवा 5-10 मिनिटांच्या शिवाय जास्त वेळ आम्ही देऊ शकत नाही. तर आम्ही स्वामींची नित्यसेवा कशी करावी? तर तुम्हाला एक सांगू का की स्वामींना आपला 1 मिनिट देखील पुरेसा असतो. आपण 24 तास आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, पण स्वामींची तुम्ही 1 मिनिट जरी मनोभावे श्रद्धेने सेवा केली तर तो 1 मिनिट देखील खूप पुरेसा असतो. तो आपली श्रद्धा, आपली निष्ठा स्वामींवरती हवी. असं म्हणतात ना की भक्तीमध्ये शक्ती असते, तर आपली भक्ती ही तेवढे निष्ठेने आपण केली पाहिजे. त्यांच्याकडे अजिबातच वेळ नाही त्यांनी कुठली सेवा करावी? त्यांनी फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. नामस्मरणा एवढी शक्ती कशामध्ये नाही आणि नामस्मरण ही सर्वात श्रेष्ठ सेवा आहे, सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही कामात जरी असाल, तुम्ही काहीही जरी काम करत असाल, तुमच्या मनामध्ये सतत तुम्ही स्वामी समर्थ मंत्राचा जप तुम्ही सतत चालू ठेवायला हवा. आज आपण घरच्या घरी करता येईल अशी साधी सोपी सेवा बघणार आहोत. अनेक जणांना प्रश्न पडलेला असतो की नित्यसेवा काय आहे, नित्यसेवेमध्ये आम्ही कुठल्या कुठल्या सेवा करतो. ज्यांच्या घरी मांसाहार होतो किंवा जे मांसाहार करत नाहीत परंतु बनवून देतात किंवा जे मांसाहार करतात त्या सर्वांनी नित्यसेवा करावी का? तर या सर्वांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नित्यसेवा म्हणजे या नावामध्येच आपल्याला कळते की ही सेवा आपल्याला रोज करायची आहे. तर नित्यसेवा करताना आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीही असायला. तुमच्या देवघरामध्ये जर का स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही आणून घ्या आणि गुरुवारी त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. स्वामी समर्थांची नित्यसेवा ही एक उच्च कोटीची सेवा आहे. तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, दुःख असतील, दारिद्र्य असेल, मानसिक त्रास असतील, नैराश्य असेल, या सर्व गोष्टींवरती एक उपाय म्हणजे ती म्हणजे नित्यसेवा. ज्यांना नित्यसेवा करण्याची इच्छा आहे त्यांनी स्वामी समर्थांचं नित्यसेवेचं एक पुस्तक आणून घ्यायचं आहे. त्यासोबतच स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ देखील तुम्ही आणून घ्यायचा आहे. स्वामी चरित्र हा जो ग्रंथ आहे तो खूप छोटा आहे, परंतु तो खूप लाख मोलाचा आहे, चमत्कारिक ग्रंथ आहे. त्यामध्ये जे प्रत्येक अध्याय दिलेले आहेत त्या प्रत्येक अध्यायामध्ये स्वामींची लीला दिली आहे. स्वामी चरित्र सारामृतमध्ये कथासार, फलश्रुती, पारायण करायची पद्धत, तुम्ही पारायण कशा पद्धतीने करू शकता, त्याचं काय काय फळ मिळते, या सर्व गोष्टी डिटेलमध्ये स्वामी चरित्र ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. स्वामी भक्तांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण केलं आहे, पारायण केलं आहे, त्यांना त्याचा अनुभव देखील आला आहे. आपण जेव्हा स्वामी चरित्र ग्रंथाचा प्रत्येक अध्याय वाचतो त्यामधून आपल्याला स्वामी लीला कळते, त्यासोबतच आपली पॉझिटिव्हिटी वाढते, स्वामींवरचा आपला विश्वास वाढतो. स्वामी चरित्र सारामृत ही पोथी एवढी गोड आहे की एकदा वाचून आपलं मन भरणार नाही. आपण सारखे ते अध्याय वाचूच आणि एकदा आपल्याला सवय लागली की आपलं अध्याय वाचन देखील पटापट होऊन जाते. आणि स्वामी चरित्र हा ग्रंथ समजायला अत्यंत साधा सोपा आहे, साध्या भाषेमध्ये लिहिला आहे आणि समजायलाही सोपा आहे, त्यामुळे आपल्याला वाचायला देखील गोडी यामध्ये वाटते. तुम्हाला नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचायचे आहेत. अशा प्रकारे तुमचे 7 दिवसामध्ये 21 अध्याय वाचून होतात. या पोथीमध्ये 21 अध्याय दिलेले आहेत, तर 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण कंप्लीट होते. आता नित्यसेवेचा अर्थच असा आहे की तुम्हाला ती रोज सेवा ही नित्य नियमाप्रमाणे करावी लागेल. म्हणजे रोज तुम्हाला ही सेवा करावी लागेल. तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण रोज करा, त्या वेळेवरच तुम्ही ती सेवा करायची आहे आणि यामध्ये कधीही खंड पडू द्यायचा. सुतक आहे, मासिक धर्म आहे, त्यामुळे हे जे 4-5 दिवस असतात यावेळेस तुम्ही ती सेवा बंद करायची आणि परत तुम्ही ती नित्य नियमाप्रमाणे चालू ठेवायची आहे. नित्यसेवेमध्ये अजून एक येते ते म्हणजे 11 माळी जप. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप तुम्हाला रोज करायचा आहे. आता 11 माळी जप करताना 15-20 मिनिटं लागतात, तर 15-20 मिनिटं तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे चांगलं व्हायला हवं. म्हणजे जेव्हा तुम्ही 11 माळी जप करायला बसता तेव्हा फक्त स्वामी आणि तुम्ही, बाकी तुमच्यामध्ये कोणीच येणार नाही. मग ज्या काही तुमच्या संसारिक अडचणी असतील, घरातल्या अडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व दूर ठेवायचं, मनामध्ये काही आणायचं नाही. फक्त स्वामी सेवेमध्ये तुम्ही तल्लीन व्हायला हवं, तरच त्या सेवेचं आपल्याला फळ मिळतं. मग असं होते की आपण नुसतंच ती माळ ओढतोय ओढतोय पण आपलं त्यामध्ये लक्ष नाही, याला काही अर्थ नाही. किंवा अगदी कुणाकुणाचं 5 मिनिटामध्ये 2-3 मिनिटामध्ये देखील ते 11 माळी जप करतात. कोणीतरी करतंय म्हणून आपण करायचं यालाही काही अर्थ नाही. जे करायचं ते एकदम चांगल्या मनाने, अगदी श्रद्धेने आणि व्यवस्थित करायचं, त्यालाच अर्थ आहे. मग आपण खूप दिवसापासून सेवा करतोय आणि आपल्याला त्याची फलप्राप्ती होत नाही, कोणी काही चुका होत असतात तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही एक माळ जरी केली तरी तुम्ही अगदी श्रद्धेने निष्ठेने करा. एक माळ जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी खूप पुरेसा आहे. तुमच्याच्याने जर का तुमचं मन एकाग्र होत असेल, शांत होत असेल तर तुम्ही 11 माळी जप नक्की करा. म्हणजे आता प्रत्येकाची कुवत असते, प्रत्येकाची कॅपॅसिटी ही वेगवेगळी असते, तर तुमच्याच्याने जर शक्य होत असेल तर तुम्ही 11 माळी जप हे नक्की करा. खूप चांगली सेवा आहे ही. नाहीतर मग तुम्ही रोज एक माळ जप हा एकाग्र चित्ताने शांत मनाने करा. अजून नित्यसेवेचं एक पुस्तक येते, त्यामध्ये कोणत्या दिवशी कोणती सेवा करायची हे देखील सांगितलं आहे, त्यानुसार देखील तुम्ही नित्यसेवा करू शकता. आता तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल की तुम्ही नित्यसेवा पण करायची, स्वामीचरित्र saramrut पण वाचायचं आहे आणि 11 माळी जप पण घ्यायचं आहे, तर तुम्ही नित्यसेवेमध्ये स्वामी समर्थांचे 3 अध्याय आणि एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप तुम्ही अशा प्रकारे तुम्ही नित्यसेवाही करू शकता. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की तुम्ही यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. ही सेवा तुम्हाला रोज करा. तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता, सकाळ संध्याकाळ दुपार, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की दुपारी 12 ते 12:30 तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण की तेव्हा दत्त महाराजांची भ्रमंतीची वेळ असते, त्यामुळे ही सेवा तुम्ही या वेळेमध्ये टाळायची आहे. बाकी दिवसभरात तुम्ही कधीही सेवा करू शकता. अगदी ब्रह्ममुहूर्तावर केलं तर खूपच छान. जेव्हा कुठलीही सेवा करायला बसतो तेव्हा 15-20 मिनिटं का होईना पण आपलं एकाग्रचित्त होत नाही, आपल्या मनामध्ये सतत कामाचे विचार असतात. ही महत्त्वाचं आहे आणि सेवाही महत्त्वाची आहे.
महाराज आपल्या भक्तांना कधीच सांगत नाही की तू काम सोडून दे आणि माझी सेवा कर. घरातल्या स्त्री असो किंवा बाहेर काम करणाऱ्या स्त्री पुरुष कोणीही असो, त्यांना रोज 11 माळी जप घेणं जर शक्य नसेल तर तुम्ही तुमचं काम करताना, घरातले काम करताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. अगदी तुम्ही कुठलंही काम करताय, स्वयंपाक करताय, भांडे घासताय, कपडे धुताय, त्यावेळेस देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. असं केल्यामुळे 11 माळीपेक्षाही जास्त तुमच्या लक्षातही येणार नाही आणि तुमचा जप हा 11 माळीपेक्षाही जास्त होईल. अगदी आपण जेव्हा स्वयंपाक करताना जर का आपण देवाचं नामस्मरण करून जर का आपण स्वयंपाक केला तर त्या अन्नामध्ये एक वेगळीच प्रकारची रुची येते आणि तो प्रसाद देखील तयार होतो आणि ते खाणं आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठीही चांगलं असतं. त्यामुळे तुम्ही स्वयंपाक करताना आवर्जून तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करा. असा प्रश्न अजून एक राहतो की जे नॉनव्हेज खातात किंवा ज्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनते ते खात नाही किंवा बनवून देतात, अशांनी स्वामी सेवा करावी का? तर हो, काही हरकत नाही, तुम्ही स्वामी सेवाही करू शकता. ज्या दिवशी नॉनव्हेज बनवलं, तुम्ही खाल्लं, म्हणजे तुम्ही बनवून दिलं, त्या दिवशी पोथीला हात लावायचा नाही, स्वामीच्या तिथे आपल्या देवघरामध्ये जायचं नाही, हे तर आपल्या सर्वांनाच माहित आहे. तर ती गोष्ट आपण कटाक्षाने पाळायची. किंवा मग तुम्ही ज्या दिवशी नॉनव्हेज खाल्ले असेल त्या दिवशी तो दिवस तुम्ही स्किप करू शकता, त्या दिवशी सेवा करायची नाही. परंतु तुम्ही नित्यसेवा करताय तर तुमच्याच्याने ती सेवा रोजच झाली पाहिजे. तुमच्याकडे जर का संध्याकाळी नॉनव्हेज बनणार असेल तर सकाळी तुम्ही तुमची नित्यसेवाही करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी बनणार असेल तर तुम्ही आदल्या दिवशीच एक्स्ट्राचे तुमचे जे अध्याय आहेत ते तुम्ही वाचून घेऊ शकता. तुमची इच्छा असेल, म्हणजे तसं तर नॉनव्हेज हे खायलाच नाही पाहिजे, परंतु प्रत्येकाची शरीरयष्टी वेगळी असते. कधी कधी डॉक्टरांनी सल्ला दिलेला असतो की तुम्हाला नॉनव्हेज खावं लागेल किंवा कधी कुणाला नॉनव्हेज खायला आवडते परंतु स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही स्वामी सेवाही करू शकता. माझ्या माहितीतल्या अनेक बायका आहेत की ज्या नॉनव्हेज खातात तरी देखील देवांची सेवा करतात, केंद्रातही जातात. आपला श्रद्धेचा भाव असतो, प्रत्येकाची श्रद्धा ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची शरीरयष्टी वेगळी असते. त्यामुळे तुम्ही न घाबरता, मनात कुठलाही संकोच न आणता तुम्ही जरी नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही स्वामी सेवाही करू शकता. आणि तुमची जर का इच्छाच असेल, तुम्हाला असं मनात काही वाटत असेल तर तुम्ही नॉनव्हेज सोडूनही देऊ शकता आणि नंतर तुम्ही स्वामी सेवा करू शकता. स्वामींची नित्यसेवा करताना तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचायचे आहे, सोबत एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला रोज तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. अशा प्रकारे 3 तुम्हाला नित्यसेवा ह्या रोज करायच्या आहेत. एक तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ रोज जप आणि त्यासोबतच स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय. स्वामी चरित्र सारामृताचे रोज जर आपण 3 अध्याय घेतले तर 7 दिवसामध्ये आपलं एक पारायण पूर्ण होते. त्याच्याने जर का शक्य असेल, तर प्रत्येकाची कुवत वेगळी असते, प्रत्येकाची बसण्याची कॅपॅसिटी वेगळी असते, तर तुम्ही सारामृत पोथीचे रोज तुम्ही 21 अध्याय देखील घेऊ शकता, म्हणजे एक पारायण हे रोज तुम्ही पूर्ण करू शकता. अशा प्रकारे देखील तुम्ही स्वामी सेवाही करू शकता. परंतु हे सर्व तुमच्याच्याने नित्य नियमाने व्हायला हवं, तर तुमच्याच्याने नित्य नियमाने जे होईल तेच तुम्ही करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करायची ते बघितलं. व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.